नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्वारीची भाकरी मी तुम्हाला आज बनवून दाखवते. अगदी टमटमीत फुगलेली बघू शकता तुम्ही आणि मऊ लुसलुशीत. गरम पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, साध्या पाण्यामध्ये ही भाकरी बनवलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर इकडे मी पीठ घेते, सुकं पीठ. आपल्याला तीन भाकरी करायची आहेत म्हणून मी हातानेच अंदाजाने घेतलेलं आहे पीठ. ते पीठ चाळून घेते आधी, सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मी एकदमच मळून घेते सगळं. तर थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळणार आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्या आधी मी लोखंडी तव्यावरती तुम्हाला भाकरी करून दाखवलेली आहेत. आज मी तुम्हाला ॲल्युमिनियमच्या तव्यावरती भाकरी करून दाखवते. तर त्यासाठी ॲल्युमिनियमचा तवा ठेवला ना तर मंद गॅस करून ठेवलेला आहे, अगदी बारीक आचेवरती ठेवलेला आहे. तर हे पीठ मळून झालेलं आहे, दोन भाकरीचं एक्स्ट्रा दिन ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता मी हे एका भाकरीचं पीठ मळायला घेतलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि भाकरी करायची म्हटलं तर पीठ मळण्यावरती आहे सगळं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढी तुमची भाकरी मस्त होणार आहे. आणि जास्त पाण्याचा वापर केला तर भाकरीला चव पण लागत नाही आणि भाकरी पण आपली व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मळून झालेलंच आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला भाकरीला जेवढा जेवढं पीठ लागेल ना तेवढाच मी गोळा बाजूला केलेला आहे आणि एक्स्ट्रा पीठ आहे ते बाजूला मी काढून ठेवते. आणि हा असा गोळा तयार करून घेतलेला आहे, बघू शकता. आता सुकं पीठ मी घेणार आहे परातीमध्ये चाळूनच. तर ते सुकं पीठ असं हाताला लावून घ्यायचं आणि ते गोळ्याला लावून आपण दोन्ही हाताने गोळा असा मोठा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाकरी जेव्हा आपण थापतो ना तेव्हा आपली भाकरी चिरणार नाही. म्हणून हे गोळा असा जरा मोठा करून घ्या. पुन्हा हाताला सुकं पीठ लावून घ्या आणि भाकरी थापून घ्या. भाकरी थापताना तुम्ही बोटाच्या साह्या बोटाने आपण किनारी थापायची आहेत आणि आपला तळवा जो असतो की नाही त्याने मध्ये थापायची आहे. त्याने काय होतं, भाकरी सगळीकडे एकसारखी थापली जाते, बघू शकता तुम्ही. तर अशी व्यवस्थित आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे आधी. झालेली आहे भाकरी थापून आपली, अगदी परात भरूनच झालेली आहे, बघू शकता. तर आता ही आपण उचलून घेऊया आणि जे सुकं पीठ लागलेलं असतं ते थोडंसं असं झटकून घ्यायचं आणि अलगद दोन्ही हाताने आपल्याला तव्यावरती ही भाकरी सोडायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता. इकडे मी दुसऱ्या भाकरीचं पीठ मळायला घेतलं आहे. आता तव्यातल्या भाकरीला पाणी लावून घेऊया. सुकं पीठ असतं त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी लावावंच लागतं भाकरीला, नाही तर आपली भाकरी व्यवस्थित शेकली जाणार नाही. तर अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि वरचं पाणी सुकत आलं थोडं की मग भाकरी आपण पलटी करून घ्यायची.
तर पलटी करताना आपण बघू शकता तुम्ही किनारी कशा मोकळ्या केल्या मी आधी आणि मगच भाकरी पलटी केली आहे. आता हे दुसऱ्या भाकरीचं पीठ आधी मळून घेतलेलं असतं, ते कडक होतं पीठ थोडंसं, मग पुन्हा थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण मऊ करून घ्यायचं आहे. पाणी मी असं हाताने घेते, असं एकदम ओतत नाही पाणी, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच आपण पाणी वापरू शकतो. तर आता हे दुसरं पण आपलं भाकरीचं पीठ मळून झालेलं आहे, तोही सेम त्याच पद्धतीने गोळा तयार करून घेतलेला आहे. तर सेम त्याच पद्धतीने सुकं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे, हाताला लावून ते गोळ्याला लावून गोळा मोठा करून घ्यायचा आहे दोन्ही हाताने, बघू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आता सुकं पीठ हाताला लावून भाकरी आपण थापून घ्यायची आहे. तुम्ही दोन्ही पण हाताने थापू शकता, मला सवय आहे, मी एका हाताने पण थापू शकते भाकरी. तर काही काही जणांना दोन हाताने भाकरी थापायची सवय असते, तर तुम्ही दोन्ही हाताने थापली तरीसुद्धा चालेल. आता इकडे भाकरी थापतोय आपली, तोपर्यंत तव्यातली भाकरी आपली मस्त शेकतीये आणि मिडियम गॅस ठेवलेला आहे मी, मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. लोखंडी तव्याला फास्ट गॅस लागतो. आता भाकरी आपण पलटी करून घेऊया आणि खालच्या बाजूने व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे. किनारीला थोडं थोडंसं असं शेकायचं राहिलेलं असतं, तर किनारी सगळ्या व्यवस्थित शेकून घ्यायच्या आहेत आणि मग भाकरी आपण पलटी करून टाकूया. भाकरी आपली फुगायला लागलेली आहे, बघू शकता तुम्ही कशी फुगते भाकरी. तर मस्त असं टमटमीत भाकरी फुगलेली आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा भाकरी. दुसरी भाकरी पण आपण सेम त्याच पद्धतीने शेकून घेतलेली आहे, पलटी करून घेतलेली आहे. ही पण भाकरी आपली फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्या भाकरी झालेल्या आहेत. तर मस्त अशा टमटमीत फुगलेल्या भाकरी तुम्हाला बनवायच्या असतील तर नक्की प्रयत्न करा. अगदी मऊ लुसलुशीत होतात. गरम पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आणि या भाकरीचा पापडही मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन मिळतील. तर बघा मंडळी, कसा पापड अख्खाच्या अख्खा निघालेला आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.